सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहता तालुक्यातील निघोज येथील भरवस्तीच्या ठिकाणी शुक्रवारी 3 जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने चालू विद्युत पुरवठा बंद करून साई चिंतन सोसायटीजवळील DP ट्रान्सफॉर्मरचे 40 नटबोल्ट खोलून सुमारे 150 ते 200 ऑइल चोरून नेले. त्यामुळे वीज वितरण कंपनीचे 25,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे निमगाव निघोज परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नुकसान झाल्याची फिर्याद शिर्डी पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. या फिर्यादीनुसार शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023 कलम 324(4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही ऑइल चोरी करणे किंवा नुकसान करणे हे मोठे अवघड काम असतानाही ती लिलिया करणारे भामटे हे नक्कीच या विद्युत क्षेत्रातील माहितीगार असावेत, अशी चर्चाही आता वीज कर्मचारी व नागरिकांमध्ये होत आहे. दरम्यान विद्युत पुरवठा लवकर सुरुवात करण्यात येईल असे आश्वासन राहत्याचे मुख्य अभियंता पाटील साहेब यांनी दिले आहे. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.